तेलंगणा राज्यातून जळगावात खान्देशातील लग्न समारंभासाठी निघालेल्या दाम्पत्याचा तिसऱ्या दिवशी अखेर शोध लागला. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील वडनेर भोलजी उड्डाणपुलानजीक झुडपांनी वेढलेल्या विहिरीत त्यांच्या कारसह मृतदेह एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. तेलंगणातील सीतापूर मधील एका सिमेंट कंपनीत कार्यरत पद्मसिंह दामू पाटील वयवर्ष एकोणपन्नास व त्यांची पत्नी नम्रता वयवर्ष पंचेचाळीस हे एम एच तेरा बी एन चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी या कारने डोकलखेडा येथील लग्न सोहळ्यासाठी सत्तावीस नोव्हेंबर रोजी मार्गस्थ झाले होते. सायंकाळी साडेसहा वाजता त्यांच्या नातेवाईकांशी शेवटचा संपर्क झाला. मात्र त्यानंतर दोघांचेही फोन बंद येऊ लागल्याने नातेवाईकात चिंता वाढली. पाटील दाम्पत्य लग्नास्थळी न पोचल्याने त्यांच्या महामार्गावरील विविध गावात चौकशी करण्यात आली. पोलिसांच्या प्राथमिक तपासणीत सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून एकतीस वाजता त्यांनी बाळापूर टोलनाका पार केल्याचे स्पष्ट झाले, तर शेवटचे लोकेशन नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी येथे आढळले. त्यानंतर नांदुरा पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार नोंदविण्यात आली. दाम्पत्य घटनेची माहिती सोशल मीडियावर व्हायरल झाली व पोलिसांनी चौकशी सुरू केली. नांदुरा मलकापूर महामार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासणी करूनही अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत पोलिसांच्या हाती ठोस माहिती लागली नाही. परिणामी विविध चर्चांना ऊत आले होते. अखेर सायंकाळच्या सुमारास वडनेर उड्डाणपुलाजवळील झाडाझुडपांनी वेढलेल्या विहिरीत चार चाकीसह पती पत्नीचे मृतदेह आढळून आले. माहिती मिळताच वरिष्ठ अधिकाऱ्यांसह पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. यानंतर तीन क्रेनच्या साह्याने कार बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. ओम साई फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना विहिरीत उतरवून सायंकाळपर्यंत मृतदेह बाहेर काढण्यात आले. प्रथमदर्शनी महामार्गालगत ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी वळण आहे व त्या रस्त्याच्या बाजूलाच दहा फुटांवर ती विहीर आहे. त्यामुळे कार अनियंत्रित होऊन विहिरीत पडली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. मात्र हा घातपात आहे का या बाजूनेही पोलीस तपास करीत आहे.